ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे महाराष्ट्र गव्हर्नर अजय श्रीनिवास राव चिरीविल्ला यांना मानवी हक्क आणि मानव अधिकार यासाठी गेल्या अनेक वर्षापासून केलेल्या समाजकार्याची दखल घेऊन ऐराचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर एम यू दुवा यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा ऑगस्ट रोजी दिल्ली येथील रेड्स अँड ब्लू हॉटेलमध्ये पार पडलेल्या एका का- भव्य कार्यक्रमात नॅशनल ह्युमॅनिटेरियन एक्सलन्स अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. त्याच अनुषंगाने ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनची ठाणे जिल्हा आणि अंबरनाथ तालुका कमिटीने त्यांचा भव्य सत्कार कार्यक्रम शनिवारी संध्याकाळी आयोजित केला होता. अंबरनाथ पूर्वेकडील पी सी पॉईंट या संस्थेच्या कार्यालयात हा छोटेखानी कार्यक्रम पार पडला. यावेळी असोसिएशनचे ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत, अंबरनाथ तालुका प्रमुख बाला सुंदरम मुदलियार, ठाणे जिल्हा महिला प्रमुख दीपा ॲडविन, अंबरनाथ महिला प्रमुख कॅप्टन राधिका मुखर्जी, सचिव शत्रुघ्न उमप, राजेंद्र सूर्यवंशी, बिपिन तिवारी, सागर शिंदे, व्यंकटेश राव, श्याम परदेसी, गणेश गायकवाड, दर्शना चेरीविल्ला, नेहा गोसावी, भानू पाल, अनिता शिरियन, अनुपमा अहिरे आदी पदाधिकाऱ्यांसहित राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते डी मोहन आणि राव वामसीकृष्ण हे प्रामुख्याने उपस्थित होते.
आज बहुत खुशी की बात है. आज मेरे सारे ह्यूमन राइट्स के चीफ्स, अंबरनाथ तालुका महिला आघाड़ी के दोनों चीफ्स, डिस्ट्रिक्ट चीफ सब आए हुए हैं. मेरे पत्रकार मित्र आए हुए हैं. मेरे बहुत अजीज दोस्त राजीव सूर्यवंशी भी बैठा हुआ है, वो भी आया है. और सेकेंडली, मैं आज ये बोलना चाहता हूँ पहला कि मैं आज पहला सबके नाम लूंगा, कारण सबके नाम मुझे याद है. ऐसा प्रदीप को भी याद नहीं रहेगा, लेकिन मुझे इतना याद है कि सब लोग का नाम मैं अच्छे से याद रखता हूँ. और अपना जिला प्रमुख प्रदीप कुमावत, उनके सेक्रेटरी उमेश महाजन, दीपा मैडम, फिर राधिका madam, doctor Shyamala Rao, Darshana madam, Meena Ahire madam, Anupa madam, Varsha madam is there, Girish Hibale is there, Venkatesh Rao, वो तो he was last year president also, and Jyoti madam is there, Neha Gosavi madam is there, Doctor Pallavi Gaikwad madam is there, Leena Pal, she is also doing law, Shyam is has come here, Sagar is there. सरचं नाव विसरलो मी. हा, रवींद्र सर पण आलेले आहेत. वर्षा मॅडमचा छोटा पिल्लू, त्याचा पण मी अ, खूप आभार प्रकट करतो की ते पण आले म्हणून. बहुतेक मी सगळ्यांचं नाव घेतलं आहे. कमी अ, कोणाचं नाव न घेतल्यासारखं नाही झाला पाहिजे म्हणून मी कनक माझी मुलगी आली आणि माझी बाची पण आली जोना, त्यांचं पण नाव घेतलं. बालसुंदरम सरचं नाव सर्वात प्रथम घेतला पाहिजे होता, त्यांचं नाव मी शेवटी घेतोय.
He is one of the person. कधी पण कुठला पण कार्यक्रम करायचा आहे, इव्हेंट मॅनेजमेंट करायचा आहे, तो सगळ्यांना घेऊन कार्यक्रम करण्यामध्ये खूप पुढे असतो. त्यांनी जिल्हा प्रमुखशी बोलला, प्रदीपशी बोलला, बाकी लोकांशी कसं बोलला काय माहीत नाही. बोलला नाही, सेलिब्रेशन करावंच लागेल. तर ठीक आहे, करा म्हटलं, काय हरकत नाही, पण तुम्ही काही नाही करायचं, तुम्ही फक्त यायचं. आणि बिपिनचा पण मोठा योगदान आहे. कधी पण फोटोग्राफी म्हणजे आपल्या ह्युमन राईट्सचा कधी पण कार्यक्रम असो, तो एक पायावर धावून येतो. त्या त्याचा खूप खूप अं, मी आभार प्रकट करतो. सेकंडली, आपले अं, आज अं, रेवती मॅडम येणार होता, पण तिचं तब्येत बरं नाही, तिला काय डेंगू डिटेक्ट झाला म्हणे, म्हणून अं, ती नाही आली. सोनिया मॅडम काय पता नाही येणार. काय काय लोकांनी टिक दिलाय पण आले नाही. पाऊस तर नाही आहे तसा, काय हरकत नाही, पण सगळ्यांचा प्रेम माझ्यावर आहे, म्हणून आज मी हे मोठा नॅशनल ह्युमॅनिटेरियन एक्सलन्सी अवॉर्ड मला भेटला. सेकंडली, ते कसं भेटला काही लोकांना प्रश्न पडतो, कारण अंबरनाथमध्ये जे पुढे जिथे पण मी अवॉर्ड घेतलं, काय केलेलं आहे ना, everywhere they ask for something की कुछ तो फंड दो या कुछ दो तो मिल हो अवॉर्ड है. बस this is the first time I have seen not spending anything for them, they nominated me. त्यांनी मला नॉमिनेट केला. नॉमिनेट केल्यानंतर बोलले की फर्स्ट राऊंड होईल, तुमच्या प्रोफाईल बघायला बघून घेणार सगळे, त्याच्या सेकंड राऊंड होईल, त्याच्यानंतरच तुमचं नाव डिक्लेअर होईल. आणि एव्हरी स्टेट, प्रत्येक राज्यामधून पाच लोकांना ते लोकांनी अवॉर्ड दिला आणि प्रत्येक राज्यामधून एक एन जी ओला अवॉर्ड दिला. आणि माझा इंडिव्हिज्युअलमध्ये घेतला आणि महाराष्ट्रामधून पाचचा ऐवजी तीनच लोकांना सिलेक्ट केलं. त्याच्यामध्ये माझं एक नाव आहे, अजय श्रीनिवासराव चिरीवेल्ला.
Bureau report, Kalantar news, Ambernath.